आपण पाहत आहात Aavaj twenty four news, बुलंद आवाज जनतेचा.
आपण कितीही मोठे व्हा पण आपल्या मूळ गावाकडे परत या. शेतकरी कृषी सेवा उद्घाटन प्रसंगी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांचे प्रतिपादन. हिंगणगावचे सुपुत्र दिलीप लोंढे यांचे चिरंजीव जितेश लोंढे यांचे शेतकरी कृषी सेवा केंद्राचे उद्घाटन डॉक्टर राजा दयानिधी यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. दिलीप लोंढे यांनी जिल्हाधिकारी यांच्या वाहनावर पायलट म्हणून काम केले आहे. सोळा ते सतरा वर्ष सैन्य दलात सेवा करून निवृत्त झाल्यानंतर राज्य शासनाच्या महसूल विभागातील तहसीलदार, प्रांत अधिकारी अशा अनेक महत्त्वाच्या अधिकाऱ्यांच्या वाहनावर वाहन चालक म्हणून त्यांनी उत्तम सेवा बजावली आहे. नुकतेच ते सेवानिवृत्त झाल्याने त्यांनी त्यांचे चिरंजीव जितेश यास शेतकरी कृषी सेवा केंद्र, शेतीसाठी औषधे, खते, बियाणे आणि मार्गदर्शन करणारे दालन कवठे महांकाळ येथील शिंदेवाडी हिंगणगाव परिसरात उभे केले आहे. मुलगा जितेश हा बी एस सी ॲग्रिकल्चर असून अनेक वर्ष शेतीमध्ये कार्यरत आहे. ग्रामीण भागातील लोक नोकरीसाठी अनेक प्रांतात, राज्यात जातात, परंतु ते त्याच ठिकाणी स्थायिक होतात. परंतु दिलीप लोंढे यांनी असे न करता आपल्या गावातच व्यवसाय शेती केली. त्यांचे कौतुक करत असताना डॉक्टर राजा दयानिधी म्हणाले की माणसाने कितीही मोठे झाले तरी आपली नाळ त्या गावातील मूळ मातीशी जोडली असते. त्या गावातील हवा, माती, निसर्गानेच आपल्याला शरीरावर उपकार केले आहेत. त्या गावानेच आपल्याला मोठे केले आहे. नोकरीच्या निमित्ताने देशभरात कुठेही जावा, पण शेवटी गावाकडे यावे. एखादा व्यवसाय उभारून गावाशी इमान राखून राहावे, असे यावेळी ते म्हणाले. याप्रसंगी उपजिल्हाधिकारी डॉक्टर विकास खरात, तहसीलदार श्रीमती अर्चना कापसे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक कुंभार, हिंगणगाव गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, प्रतिष्ठित नागरिक, स्थानिक शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj twenty four news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.